सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
शिक्षणाला मान हीच दातृत्वाची शान. आटगाव विद्यालयाच्या इमारतीचं भव्य उद्घाटन. परिस्थितीच्या छाताडावर ठाम पाय रोवून, प्रचलित व्यवस्थेला हरवून आकाशाला गवसणी घालणारी एक पिढी तयार झाली ती शिक्षणामुळेच. तीच शिक्षण व्यवस्था शासकीय धोरणामुळे आज धोक्यात आली आहे. शाळा बंद करण्याचा शासनाचा कुटील डाव एकीकडे सुरू असताना समाजातील काही दानशूर धुरंधर शिक्षणाची ही पवित्र गंगा गरिबांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरळ हस्ते मदत करत आहेत, हे खरंच भूषणावह आहे. अशाच प्रकारे एका इंटरनॅशनल ट्रान्समिशन कंपनीचे मुख्य व्यवस्थापक असलेल्या सुंदरजी भाई शहा यांनी आटगाव हायस्कूलचा चेहरा मोहराच बदलून टाकला. काही वर्षांपूर्वी आटगाव परिसरामध्ये औद्योगिकीकरण झालं आणि त्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सुंदरजीभाई शहांचा आटगाव ग्रामस्थांच्या वतीनं अर्थात संजय निमसे यांच्या पुढाकारानं नागरी सत्कार करण्यात आला होता. पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाजोन्नती मंडळ संचलित आटगाव विद्यालयाच्या इमारतीसाठी मदतीची मागणी ग्रामस्थांच्या वतीनं सुंदरजी भाईंकडे करण्यात आली होती. त्याचं पुरेपूर स्मरण ठेवून सुंदरजी भाई शहा यांनी अत्यंत आकर्षक आठ वर्गखोल्या, प्रार्थना हॉल यांनी सुसज्ज असलेली दोन मजली इमारत बांधून दिली. सतरा फेब्रुवारी रोजी या इमारतीचं उद्घाटन सुंदरजी भाई शहा यांच्या हस्ते झालं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव, कार्याध्यक्ष बी डी काळे, सर्व विश्वस्त, आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. इमारतीसाठी विशेष मेहनत घेणारे संस्थेचे चेअरमन संजय निमसे, गुरुकृपा कन्स्ट्रक्शनचे संतोष घोडविंदे आणि आर्किटेक्चर दुर्राज कामनकर यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. या सोहळ्याचं प्रास्ताविक मुख्याध्यापक गवाळे तर आभार प्रदर्शन सरचिटणीस रोहित जाधव यांनी केलं.